पहिल्यांदा सर्वांना जय श्रीराम, कारण 500 वर्षानंतर प्रभू श्रीराम आज परतणार होते. घरावरती झेंडा उभारलाय, म्हटलं कसा डौलानं फडकतोय बघू. खाली आलो तर अक्कान त्यांची ना रांगोळी काढायचं काम चालू होतं. तिला म्हटलं रांगोळीमध्ये काय लिहिणार?
अक्का रांगोळी काढतीन, रांगोळीत लिहिणार काय?
जय श्रीराम.
जय श्रीराम लिहिलं आणि म्हटलं आता आपण जाऊ संगमनेरला. संगमनेरला आलो तर तिथं खूप गर्दी, म्हणजे आज प्रभूचं डायरेक्ट आगमन. मग पहिले दर्शन घेतलं, म्हटलं प्रभूचं दर्शन घेऊ. त्यानंतर म्हटलं प्रसाद घ्यायला आलो आणि आपल्याला इथं धुळवडचे मित्र भेटले, म्हणजे सिन्नर तालुक्यातले, त्याचबरोबर शिरापूरचे पण मित्र भेटले. त्यानंतर आलो गुरुदत्त मोबाईल शॉपीमध्ये दत्तू मामाकडे, कारण दत्तू मामाकडे काम होतं मोबाईल संदर्भात. दत्तू मामा सांगत होता मोबाईलविषयी. त्याला म्हटलं थांब आता सध्या बजेट नाही, आपण करू काहीतरी. मग म्हटलं आता तो म्हणे चला आपल्या इथं प्राणप्रतिष्ठा आहे. मग पुन्हा तिथं गेलो आणि प्रभू श्रीरामांची आरती केली, प्राणप्रतिष्ठा. त्यानंतर आलो निखिल गुले नावाचा मित्र आहे आपला धांद्रपळचा, त्याच्या घरी. एकदम कावलाचं घर भारी झकास नाही का. त्याला म्हटलं भाई एक नंबर आहे. मग सरबताची सोय झाली ओकेमध्ये. त्याला म्हटलं सरबत बिरबत छानपैकी सोय केली. तो म्हणे आता आपले रगाट कांदे पाहून जा. रगाट कांदे बघितले. त्यानंतर त्याचेच गावचे मित्र भेटले, त्यांना ते आपले पण व्हिडिओ बघतात, त्यांना म्हणलं धन्यवाद सगळ्यांना आणि जय श्रीराम. मग प्रभूचा प्रसाद घेतला, बुंदी वगैरे. आणि करपे नावाचा आपला मित्र तिथेच जवळ राहत होता, त्याच्या घरी म्हटलं धावता आढाव घेऊ, चहा घेतला. त्याच्या वडिलांना म्हटलं काही काळजी करू नका, आमचं लक्ष आहे त्याच्यावर.